नी आ, तर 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 की आपण सर्वांनी जे स्विचेस आहेत त्याजवळ इथे उभं राहावं मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण स्विचेसवर सगळ्यांनी इथे उपस्थित राहावं डेवर वनंी करतो की पाण डीट पचोन करावा धन्यवाद साहिब धन्यवाद रात महाराष्ट्र सेना आयोजित आजचा तेराव्या वर्षी या दीप दीप्रज्वलनाचा कार्यक्रम मान्यवरांच्या हस्ते पार पडलेला आहे मी बाळा नांदगावकर साहेबांना विनंती करतो की आपण सन्मान्य उद्धवसाहेब ठाकरे यांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे मी अमितजींना विनंती करतो मी अमितजींना विनंती करतो की त्यांनी आदित्य ठाकरे यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचंय मी श्री नितीन सरदेसाई यांना विनंती करतो की त्यांनी संजय राऊत साहेबांचं स्वागत करायचंय मी शर्मिला वहिनींना विनंती करतो की त्यांनी रश्मी वहिनींचं स्वागत करायचं आहे श्री यशवंत किल्लेदार यांना विनंती करतो की त्यांनी अनिल देसाईंचं स्वागत करायचंय धन्यवाद मी आदरणीय उद्धव साहेब ठाकरे यांना विनंती करतो की त्यांनी जमलेल्या सर्वांना संबोधित करावं उपस्थित सर्व बांधवांनो भगिनी आणि मातानो दिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा आणि आजची दिवाळी ही वेगळी आहे विशेष आहे आणि मला खात्री आहे की मराठी माणसाची एकजूट आणि त्या एकजुटीचा प्रकाश सर्वांच्या आयुष्यामध्ये आनंद घेऊन आल्याशिवाय राहणार नाही असेच सगळेजण आनंदात राहा प्रकाशात राहा आणि सर्वांना आनंद देत रहा परत एकदा सर्वांना शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद